करी राक्षसांचा संहार अशी ती दुर्गा माऊली. लढली मुलींच्या शिक्षणासाठी अशी ती सावित्रीबाई. नारी शक्ती आहे छान म्हणून तिचा करा सन्मान. नारी शक्ती आहे छान म्हणून तिचा करा सन्मान. लढली झाशीसाठी अशी ती झाशीची राणी. घडविले शिवबांना अशी ती जिजा माऊली. नारी शक्ती आहे छान म्हणून तिचा करा सन्मान. नारी शक्ती आहे छान म्हणून तिचा करा सन्मान. झाली पहिली अंतराळवीर अशी ती कल्पना चावला. केला गरिबांचा सांभाळ अशी ती सिंधुताई सपकाळ. नारी शक्ती आहे छान म्हणून तिचा करा सन्मान. नारी शक्ती आहे छान म्हणून तिचा करा सन्मान. धन्यवाद.